परिषद आयोजित केलेली आहे. नेमका पत्रकार परिषदेचा उद्देश काय आहे आणि काय भूमिका आहे आपली?
उद्देश असा आहे, काल आमच्या संपर्क प्रमुख प्रकाशभाऊ देसाई यांनी जो राजीनामा दिला आणि त्याच्यानंतर त्यांनी आमच्यावरती बोलणं केलं की रवी देशमुखांना निवडून देण्यात माझा सिंहाचा वाटा, मी तन मन धन लावून काम केलं. तर प्रकाश देसाईंनी काम केलं त्याच्याबद्दल मी नाकारत नाही, कारण त्यांची भाऊजाई उभी होती माझ्याबरोबर पंचायत समितीला, म्हणून त्यांनी माझ्याबरोबर काम केलं. मी त्यांचं काम केलेलं नाकारत नाही, परंतु ते जर म्हणत असले की माझ्यामुळे जर मी निवडून आला असेल रवी देशमुख, तर हे पूर्ण खोटं आहे. की आम्ही प्रचाराला गेलो होतो चंद्रगावला, चंद्रगावला प्रचाराला गेले असताना मिलिंद देशमुख, मी, विष्णू पाटील, आम्ही बरेच सगळेजणच होते, संजय म्हात्रे, अनुपम कुलकर्णी सगळेच होते. त्यावेळेला आपल्या <clears throat> प्र प्रकाश देसाईंना गावात आणलं तर तुम्हाला मतदान करणार नाही असं सांगितल्यानंतर मी आणि मिलिंद देशमुखनी ते अक्षरशः आमच्या संपर्क प्रमुखांना गाडीमध्ये कोंडवून ठेवलं होतं. ही त्यांची परिस्थिती. त्यांच्या वाढदिवसाला त्यांना स्वतःचे बॅनर स्वतः लावायला लागतात, हे आमच्या संपर्क प्रमुखाचं कार्य आहे. आणि त्यांनी सांगितलं चुलीजवळ पोचून कामं करायची, तर ह्यांना चुलीजवळ जा घ्यायला लोक घाबरतात, हे यांचं कर्तृत्व आहे. आणि दुसरं सांगायचं झालं, स्वतःची ते बोलतात एक हाती सत्ता आणली नाही पालीची, तर ह्यांनी एक हाती सत्ता स्वतःच्या ग्रामपंचायतची पण आणली नाही कधीच. आम्ही सगळ्याच्या सगळ्या सीट आणल्यात, ह्याच्या आधी आणल्यात आम्ही सगळ्याच्या सगळ्याची, कायम आम्ही बिनविरोध लावलेली आहे, पण ह्यांनी स्वतःची ग्रामपंचायत पण त्यांना पूर्णतः घेता आली नाही, हे यांचं कर्तृत्व आहे. तुम्हाला सांगायचं झालं तर <clears throat> जिल्हा परिषदच्या इलेक्शनला तालुक्यात ते कधी फिरलेच नाही ना. ग्रामपंचायत आम्ही किती आहेत ते त्यांना आता माहिती नाही, आमच्या ग्रामपंचायत किती आहेत त्यांना माहिती नाही. तर आमची ग्रामपंचायत ताडगाव ग्रामपंचायत आमच्याकडे आहे, आमच्याकडे हातोंड गोंदाव आहे, आमच्याकडे खांडपोली आहे, आमच्याकडे घोटवडे आहे, परत आमच्याकडे आता तिवरे आहे, नवघर आहे, परळी पण आमच्याकडे आहे, परत वाघोशी आहे, चिखलगाव आहे, अशा चिवे घेतली होती आम्ही. अशा आमच्याकडं बऱ्याच ग्रामपंचायत आहेत, पण त्यांना त्याचं पत्ताच नाही का ग्रामपंचायत, कारण ग्रामपंचायतच्या प्रचाराला कधीही ते आले नाही ना नगरपंचायतच्या प्रचाराला. आम्ही आम्हाला बोलले एक जरी नगरसेवक निवडून आणलात तर मी तुमचं अभिनंदन करेन. तर आम्ही चार नगरसेवक निवडून आणले. चार नगरसेवक निवडून आणून गीताताई पार्लेचांनी राजीनामा दिला, त्याच्यानंतर त्या सीटमध्ये सगळे एकत्र विरुद्ध आम्ही असा इलेक्शन लढून आम्ही ती पण सीटला ओंकारची निवडून आणले. आणि नंतर शाखा पक्षाचे दोन सदस्य घेऊन आम्ही नगरपंचायत पण घेतली. ते म्हणतात नगरपंचायत पूर्णतः घेतली. अहो तुमची लायकी नाही, तुमची परळी ग्रामपंचायत तुम्ही एकत्र घेऊ शकले नाही, ही तुमचं हे आहे. दुसरं सांगायचं झालं तर कार्यक्रमाचं ते बोलतात का कार्यक्रम लावणे हे लावणे, त्यांचा विदूषकाचं कार्य काम आहे. काय करा विदूषकाचं काम का त्यांनी जर खेळ किंवा नाटकं केली नाहीत आणि दाखवली नाहीत तर त्यांना एकही माणूस जमा करण्याची माहीत नाही. त्याच्या स्वतःच्या वाढदिवसाला जेवण जेवायला माणसं नसतात, अशी त्यांची परिस्थिती आहे. त्यांनी आम आमच्याशी बोलू नये. आणि राहिलं मिलिंद देशमुखांचं कर्तृत्व वगैरे काढलं अनुपमचं, तर त्यांचं कर्तृत्व काढण्या इतकी पण त्यांची लायकी नाही, हे मी आज रोखठोक सांगतो. मी त्यांच्यावर कधीच बोललो नव्हतो, पण ते जर आमची लायकी काढत असेल तर त्यांची लायकी त्यांना काय ते आम्ही एक दिवस दाखवून पण देऊ का त्यांची लायकी काय. त्यांनी आता प्रवेश करताना हजार लोक नाही पाचशे लोक घेऊन प्र प्रवेश करावा एकट्याच्या जीवावर, एकट्याच्या जीवावर पा पाचशे लोक त्यांनी घेऊन एक चार पाच ग्रामपंचायत घेऊन प्रवेश केला तर आम्ही बोलू बाबा होता हा काहीतरी. एकही ग्रामपंचायत त्याच्याबरोबर नाही आहे. आणि स्वतःच्या भावजाईला त्यांनी सभापती प होऊन दिलं नाही, हे यांचं दुर्भाग्य आहे. म महेंद्र दळवींनी त्यांच्या मॅडमना आपल्या भावजाईला ज्या वेळेला हे केलं सभापती करायचं ठरवलं तर ह्यांनी स्वतः ते कडून दुसऱ्याला दिलं. तर आम्ही त्यात काय जास्त बोलू शकलो नाही, का स्वतःचा निर्णय होता. राहिला विषय आता ह्याचा माझ्या मतदानाचा, त्या माझ्या इलेक्शनच्या वेळेला हे बोलले की तुम्हाला परळी ग्रामपंचायतमध्ये पाचशे मतं कमी पडते, जरी वाईट वाटून घेऊ नको, तर पाचशे सत्तावन्न मतं त्याच्यापेक्षा जास्त पडली भावजाईपेक्षा. आणि त्याची भावजाई त्याचा जर एवढा तालुक्यामध्ये वजन आहे तर मी सतराशे मतांनी निवडून आली, मग त्याची भावजाई का त्रेचाळीस मतांनी निवडून आली, तिला पण त्यांनी भरघोस मतांनी निवडून आणायला पाहिजे ना, तर ते सुद्धा ते करू शकले नाहीत. असा म्हणजे बिनकामाचा संपर्क प्रमुख आज आज आमच्या पक्षातून गेला आहे, तर आम्हाला खूप आनंद वाटतोय. तो बोलतोय दुःख होईल, अजिबात शिवसैनिकांना दुःख न होताना पक्षाचा भरघोस वाढेल, खूप मोठा पक्ष होईल, हे मी आज तालुका प्रमुख म्हणून ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.